अपत्य नसलेल्या महिलांना गरोदर करा आणि 5 लाख मिळवा. जरी गर्भवती केले नाही तरी 50,000 रुपये हमखास मिळणारच. अशी जाहिरात पाहून बिहारमधील अनेक अंबटशौकीन, बेरोजगार आणि तरुण या कामाकडे वळाले. परंतु हे प्रकरण त्यांना चांगलेच महागात पडले, कारण बिहार, पंजाब, हरियाणा यासारख्या अनेक राज्यातील शेकडो लोकांची कोट्यावधी रुपयांना फसवणूक झाली आहे. बिहारमधून कार्यरत असलेली ही टोळी संपूर्ण देशभरात पसरली आहे. पाहूया नेमकं प्रकरण काय आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं क्राईम डायरी 302 मध्ये. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्हाला आमचे अपडेट मिळत राहतील. चला स्टोरीला सुरुवात करूया. बिहारमधील नवाडा हे गाव. त्याच नवाड्यामध्ये राहणारा एक तरुण नोकरीच्या शोधातून बिहार सोडतो आणि पोहोचतो राजस्थानमध्ये. त्याचे नाव होते मुन्ना. तिथे तो मिळेल ते काम करू लागला होता. अधूनमधून तो बिहारला येत असे. आपल्या आईवडिलांना घरी आल्यावर आपल्या आईवडिलांना तो इतकं सांगायचा, मी राजस्थानमध्ये एक नोकरी करतोय. परंतु तो तिथे एका वेगळ्याच टोळीत सामील झाला होता, ती म्हणजे सायबर गुन्हेगारांची. या टोळीने अनेकांना देशभरामध्ये गंडा घातला होता. परंतु मुन्नाच्या डोक्यात एक नवीन योजना घर करून बसली होती. त्याने लागलीच राजस्थान सोडलं आणि पुन्हा बिहार गाठलं. मुन्ना त्याच्या बिहारच्या गावामध्ये आता आला होता. आई वडिलांना म्हणतो, आता मी राजस्थानात खूप राहिलो, आता गावातच राहून मासेमारी करणार. गावात एक तलाव होता. तलावाची दुरावस्था झाली होती. त्याने तिथे एक झोपडी बांधली. त्या तलावामध्ये मासे देखील होते. त्याने झोपडी शेजारी एक मचान बांधले आणि तो तिथे आता राहू लागला होता. ही मचान मोठ्या उंचीवर होते. हे तळे गावापासून लांब होते. त्याचे दोन फायदे होते. एक म्हणजे या मचानवरून बसल्यावर कोण येतंय जातंय याची हेरगिरी तुम्ही करू शकता. दुसरे म्हणजे मोबाईल नेटवर्क. या मचानमुळे त्याला चांगले मोबाईल नेटवर्क मिळत असे. मासेमारीच्या नावाखाली त्याने सुरू केलेलं हे काम काही खरे काम नव्हते. त्याचं खरं काम होतं ते म्हणजे फसवणुकीचं. तो वेगळंच काहीतरी करणार होता. राजस्थानमधून निघताना त्याने तो तसा चंगच बांधला होता. त्याने गावातील काही बेरोजगार मुलांची भेट घेण्यास सुरुवात केली. त्यांना मासेमारी शिकवण्याच्या नावाखाली त्या मचानमध्ये आणले. तिथे त्यांनी त्यांना सोशल मीडियाचं ट्रेनिंग देण्यास सुरुवात केली.
त्यासोबतच थोडीफार मोडकी तोडकी इंग्रजी देखील शिकवली. त्याचे मचान आता दुमजली घरामध्ये रूपांतर झाले होते. खालच्या भागात प्रिंटिंग मशीन आणि काही मोबाईल फोन, सिम कार्ड ठेवले होते, तर वरच्या भागामध्ये ही मुले बसून काम करत असे. त्याने आता मुलांना खऱ्या कामाची माहिती दिली, तसेच त्यांना 30% वाटून घेण्याचे आश्वासनही दिले. मुलांना चांगले पैसे मिळणार म्हणून त्यांनी या कामास होकार दिला. आता सगळं सुरळीत सुरू झालं होतं. त्याने एक फेसबुकवर पोस्ट टाकली. त्यामध्ये सैन्याच्या गणवेशात एक व्यक्ती उभा होता. त्या पोस्टमध्ये लिहिले होते, ऑल इंडिया प्रेग्नंट जॉब. लोकांना वाटले भारत गर्भवती नोकरी सुरू झाली आहे. त्यांच्या पंटरने देखील ही ॲड सर्वत्र पसरवायला सुरुवात केली. पोस्टमध्ये मोबाईल नंबर देण्यात आला होता. तसेच आम्ही भारतातली मोठी कंपनी आहोत, आमच्या कंपनीमध्ये मोठे उद्योगपती सहभागी आहेत आणि ही कंपनी निर्माण करण्यामागे एक उदात्त हेतू आहे. देशात आणि जगात अशा अनेक महिला आहेत ज्यांचे लग्न होऊन वर्ष झाले आहेत, पण त्या गर्भवती होऊ शकत नाही किंवा आई होऊ शकत नाही. आम्हाला ते सापडले तर त्यांना आम्ही मदत करायचे ठरवले आहे. त्यामुळे अशा महिलांना जो कोणी गर्भवती करेल त्याला 1 ते 10 लाख रुपये मिळतील असे त्या पोस्टमध्ये लिहिले होते. तसेच समजा तुम्हाला गर्भधारणा करता आली नाही तरी 50,000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतीलच असे प्रलोभन त्या ॲडमध्ये होते. या ॲडमध्ये काही अटी देखील घालण्यात आल्या होत्या. प्रथम तुम्हाला सरकारी कागदपत्रे द्यावी लागणार होते, तसेच तुमच्या नावाने एक बॉन्ड तयार करणार होता. दुसरी अट होती, विवाहित महिला गरोदर राहिल्यास त्या मुलावर तुमचा अधिकार नसेल. ही जाहिरात पाहून आंबट शौकीन वेडे झाले होते. त्यांनी आता या जॉबसाठी तयारी दर्शवली, अटी देखील मान्य केल्या. त्यांनी त्या जाहिरातीवर क्लिक केल्यानंतर त्यांना सर्वप्रथम 799 रुपये म्हणून नोंदणी शुल्क भरावे लागले. भामट्यांनी त्या जाहिरातीत काही सुंदर स्त्रियांचे फोटो दाखवले होते. एकदा का 700 रुपये भरून माहिती दिली तर तुम्हाला मोबाईलवर भामटे फोन करतात. आधी इंग्रजीत आणि नंतर मग हिंदीत बोलण्यास सुरुवात होते. नंतर ते तुमच्याकडून एक फोटो मागतात. तुमच्या भागातील 3 स्टार हॉटेलची नावं घेतली जातात. हॉटेलचे पैसे कंपनी भरणार असल्याचे सांगत असतात. काही दिवसांनी ते तुम्हाला पुन्हा फोन करतात आणि वीर्य चाचणी करायची असल्याचे सांगून त्या चाचणीच्या नावाखाली तुमच्याकडून 2000 रुपये उकळले जातात. थोडे दिवस उलटले की त्या व्यक्तीला पुन्हा संपर्क साधला जातो. तुमच्या अकाउंटमध्ये पैसे टाकले आहेत, GST भरल्यानंतरच ते पैसे तुमच्या खात्यात ॲड होतील असे सांगितले जाते आणि उरलेले पैसे काम पूर्ण केल्यानंतर दिले जाणार असे देखील सांगितले जात होते.
त्यामुळे GSTच्या नावाखाली पुन्हा त्या तरुणाला 22 ते 23 हजार रुपये मागितले जातात. अशाच प्रकारे त्या व्यक्तीला जितके लुटता येईल लुटले जाते. तो व्यक्ती काही बोलत पण नसतो, कारण त्याच्या डोक्यात महिलेला प्रेग्नेंट करायचे स्वप्न पडलेले असतात. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येईपर्यंत त्याला चांगलेच लुटले गेलेले असते. या भामट्यांनी राजस्थान, बिहार, ओडिसा, हरियाणा, पंजाब यासारख्या अनेक भागातील नागरिकांची कोट्यवधी रुपयाची फसवणूक केल्याचे तपासात पुढे आले आहे. कोणीही तक्रार द्यायला पुढे येत नव्हतं, कारण आपल्या कृतींची त्यांना लाज वाटत होती. दरम्यान या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांच्या पथकाने मुन्नाच्या बिहारमधल्या अड्ड्यावर छापा टाकून 8 जणांना अटक केली, तर त्याच्या इतर साथीदारांचा पोलीस शोध घेत आहेत. फरार झालेले अजून 18 जण यांचा समावेश आहे. त्यांनी फरार झाल्यानंतर हे काम सुरूच ठेवले आहे. मुन्ना आणि त्याचे साथीदार नागरिकांचे मोबाईल क्रमांक हॉटेल, सिम कार्ड कंपनीकडून घेत होते, अशी माहिती आता उघड झाली आहे. तसेच त्यांचा मुख्य टार्गेट होते 15 ते 20 हजार रुपये पगारांची नोकरी असलेले लोक. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कळवा. या स्टोरीचे अपडेट आम्ही देत राहू. तुम्हाला तुमची प्रतिक्रिया नोंदवायची असेल तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा. धन्यवाद.